बाप रे बाप गाईज, गर्दी गर्दी गर्दी. सर्वांचं स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळी सर्व रेडी वगैरे झालं आहे, आता जायचं आहे बाहेर. ते आता मला बी ना माहिती कुठे जायचं आहे, तर मी आता दादासांना विचारतो आणि सांगतो कुठे जायचं आहे नक्की. तर बघा, थांबा तुम्ही थोडा वेळ, 2 मिनटं थांबा, मी विचारतो आणि त्यांना सांगतो. आणि काही आजचा ब्लॉग तरी पूर्ण बघा आणि सबस्क्राईब नसेल गेलं सबस्क्राईब वगैरे करून घ्या आपल्या चॅनलला. थांबा, तुम्हाला 5-10 मिनटात भेटतो. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आता फायनली नक्कीच झाले, अजून बी नाही. गाडीन तर बसल्या आम्ही समधी जण, पण अजून फायनल नाही होतं का आम्ही जायचं कुठं आम्हाला. तर गाईज, आम्ही चाललोय एकविरेला, म्हणजे एकविरे देवीच्या आईचा दर्शन घेण्यासाठी चाललोय. तर बघा, अजून आमचं माणसं आली नाही, त्याचीच वाट बघतोय मी. बरं, आपण बाहेर आहे, दादा बसले गाडी चालवायला, पण अजून माणूस आला नाही. तर तुम्हाला आल्यावर दिसेलच कोण नाही आला अजून.
इंजन इथेच गरम बोल.
वाट बघता मी शैलेश भंडारीची. शैलेश भंडारी काही येत नाही.
हा, तर बघू तुम्हाला थोडा वेळानंतर मग भेटतो. ते दिसतं मागं माणूस, यो यो ही दोघा जण हे बघ तिकडे, यांच्या मुलात लेट झाले, यांच्या मुलात लेट झाले. आमच्या काहीच चुकी नाही, आम्ही तर कवर आल्या कवा लवकर. बाबा तुम्हाला माहिती कवशा उठल्या
कौशा उठल्या
यांच्यामुळे उशीर झाला आम्हाला.
म्हणून आम्हाला लेट झाला. तर आता निघलोय आता आम्ही.
स्टार्ट नाही हो रहा रे.
तर आता जाऊ द्या आता थोडा वेळा. आता तुम्ही निघलोय, आता इथून आम्ही मागून निघलोय नदीच्या इथून, तर तुम्हाला दाखवतो मी, थांबा. तर इथं बघा, आम्ही POC काढण्यासाठी थांबलोय, कारण की आमची POC झाले संपले आहे. आत्ता सकाळी चेक केला तर समजलं POC नाही, तर आता इथं काढायला थांबल्यात. आणि ते मागं पेट्रोल पण टाकायचं आहे, डिझेल पण टाकायचं आहे गाडीमध्ये. तर आता हे सर्व झाला का मग तुम्हाला भेटतो. तर त्यावर बघत राहा पुन्हा ब्लॉग. सॉरी, मग फोन नसतं करायचा, फोन आला त्याला की सकाळ डिशा लोकांना दाखवू नको. डिझेल टेकले ना टेकला फुकट चालल्या.
फायनली तर गाईज बघा, आता एकविरेला पोहोचलोय. आता इथं बसलोय आम्ही, थोडंसं नाश्ता वगैरे करून घेतो. आणि आता बघा, इथं बाहेर निघलो आता आम्ही, इथून एंट्री आहे. आणि आता बघा, तुम्हाला दाखवतो बघा, साईडला दुकानं वगैरे बघा इथे सर्व. आणि आज बहुतेक तरी भरपूर जास्ती गर्दी आहे. आता तुम्ही वरती जाईन तर तुम्हाला दिसेलच, खूप जास्ती गर्दी आहे. आता बघा, इथं मंदिरात लाईन लावायला घुसले आतमध्ये, दर्शन करतो. चाललेलो आम्ही, चाललो आता रिक्षा घेऊन वरती, कारण की चालत जायची तर हिंमत नाही, कारण रास ऊन झाले, एवढा ऊन ना, एवढी गर्दी आहे ना, तर म्हणून आम्ही चालत तर नाही चाललो. बघू आता इथून फोर व्हीलर जात नाही, फक्त रिक्षा जात आहे. ते रिक्षा पण असं वरती खालती 50 रुपये सीट सांगतात. तर बघू आता चाललो आता वरती आम्ही. तर आम्ही आता रिक्षामध्ये आता चाललो आम्ही वरती. तर आता बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही. फोर व्हीलर नाही जाऊन देत वरती, नाही तर आम्ही गाडी घेऊनच जाणार होतो, पण नाही गाडीच नेऊन चढून देत, म्हणून चला let's go. असाच तुम्हाला पोचलो का मग तुम्हाला भेटतो.
बापो बापो गाईज, गर्दी दिसते का? बाप रे बाप. वरती पोहोचलोय. तर आता बघा, लाईनी तर खूप मोठ्या आहेत. तर बघू आता आतमध्ये चालले. दिसतं सर्व आहे तिथेच चालले. आमच्या अर्धी माणसं गायब झाले आता, बाई वाटतं गेले खाली वापस गेली. तर तेच आता सर्व आले का मग तुम्हाला बघतो काय करतो आम्ही. तर गाईज बघा, आता सर्वजण आम्ही इथे आहे. आता सर्वांचं दर्शन वगैरे झाले आता बघा. तर आता झाले सर्व, आता डायरेक्ट जातो खाली आणि खाली गेल्यानंतर मग तुम्हाला भेटतो. तर खूप जास्ती गर्दी आहे इथं. सर्वजण बसल्यान, कारण की सर्वजण बघतायत दादा असा. आता आम्ही रोडवरून जिथून चढलेलो ना तिथूनच उतरलो. मग दादा असं तिकडे पायऱ्या तिकडून उतरले. तर आता ते येत आहेत, आम्ही तिथं वाट बघतो. ते आले का मग आम्ही जाऊ मग गाडीमध्ये बसून. मग त्याच्यानंतर मग तुम्हाला गाडीमध्ये बसलो बिसलो का त्याच्यानंतरच मग भेटतो आरामशीर. आता बसलो इथं हॉटेलमध्ये. आम्ही सर्व बसलो इथं आता जेवायला वगैरे. तर जेवतो वगैरे, जेवायला आला का तुम्हाला पण दाखवतो काय मागवले. तर जेवतो वगैरे आणि मग थोड्या वेळानंतर मग तुम्हाला भेटतो. झाले आमचं जेवण वगैरे सर्व. आता इथं सर्व बाहेर वाट बघतायत. तर आता बघू, आता इथं गाडीमध्ये बसतो आणि इथून डायरेक्ट इथं आता घरीच जायचं आहे. बरं, जायचा दुसरीकडे जायचा प्लॅन चाललेला, पण नको, आता खूप जास्त टाईम पण झाला, 4 4:30 वाजून गेले. तर आता डायरेक्ट घरी जातो. आता इथे ऊन एवढं आहे ना का डोलं पण नाही उघडत. तर आता तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यानंतर भेटतो. आता इथे थोडासा फोटोशूट वगैरेसाठी थांबल्यात. इथचा एकदम म्हणजे इथचा व्ह्यू पॉईंट एवढा बेस्ट आहे ना, तुम्हाला दाखवतो बघा मी. एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट एकदम, तुम्हाला दाखवतो थांबा. असं डोंगरांचा एकदम वेगळाच क्लायमेट. आई शपथ माहित होतो बा झरणा. थांबा गाईज, मी मोबाईल स्विच करतो आणि तुम्हाला दाखवतो. बघा, तुम्हाला एकदा वापस दाखवतो. मी माझ्या फोनमध्ये शूट केलं पण मला नाही एवढा.
घेतलंय तिथं वडापाव खायला. बघा, इथं वडापाव घेतलात. गाडी पुढे लावली म्हणून मी गाडीमध्ये आलो घ्यायला. म्हणजे दिसत पितात तिथे, तिथे ती ज्यूस पितात. आम्ही ते बोलले का वडापावच घेऊन ये इथे, तर मी आता वडापाव घ्यायला आलतो. घेतलाच वडापाव. तर मग आता तुम्हाला दाखवतो, थांबा मी आतमध्ये गेल्यानंतर. इथे बघा वडापाव फर्स्ट क्लास, त्याला खातो आणि खाल्ल्यानंतर भेटतो. आता जस्ट आलोय घरी, आताच आलो वगैरे आणि आताच बसलेलो. तर आता पहिले जातो होतो फ्रेश, फ्रेश वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला भेटतो. गाईज बघा, आता झालोय मी फ्रेश. तुम्ही बोलत असाल आम्ही दर्शन म्हणजे असं जवळ जाऊन का नाही घेतला, कारण की गाईज गर्दी एवढी जास्त होती, एवढी जास्त होती ना, कारण कमीत कमी आम्हाला 3, 3.5, 4 तास आम्हाला लाईनीमध्येच लागले असते ना. मग ऑलरेडी आम्ही खूप जास्त लेट निघलो आहे आणि आम्ही लवकरच वापस जाणार आहे. म्हणजे दादा संजयबरोबर नाही, पण आमची पुरी फॅमिली जाणार आहे, म्हणजे ताई सा वगैरे सर्व असणार आहेत, तरी आम्ही जाणारच आहे. आणि म्हणजे आमचा खरीबात झाला का आम्ही खूप जास्त लेट निघलो, म्हणून आम्हाला गर्दी खूप जास्ती भेटली. जिथून एंट्री घेतात ना, तुम्हाला दाखवला गेटमध्ये किती गर्दी होती, तिथून लाईन लागलेली डायरेक्ट आतमध्ये. बापरे बाप, आता तुम्ही बघितलं एवढा इथून असं साधं म्हणजे लांबचं दर्शन घेण्यासाठी गेलो तरी पण केवढी जास्ती गर्दी होती तिथं. म्हणून आम्ही विचार केला का नकाच, कारण की आम्हाला 4, 4:30, नाही कमीत कमी 5, 6, 5:30 तर तिथेच वाजले असते दर्शनासाठी. मग कधी खूप टाईम झाला असता येता येता, म्हणून आम्ही नाहीच म्हणजे दर्शन बरं राहू दे, नेक्स्ट टाईम आम्ही येणारच जाणारच आहे. तर ते बरं तरी घेऊ आरामशीर आपण लागला तर बरं. पण आता थोडासा पायदर्शन वगैरे घेतला सर्व, तर ठीक आहे, आता let it be. आता आलो वगैरे तुम्ही सर्व बघितलं, आता जस्ट आलो आहे घरी. जरा बघू दे, जरा फुटेजेस वगैरे चेक करतो काय चालले, स्टोरी वगैरे टाकतो आणि मग थोड्या वेळानंतर मग तुम्हाला भेटतो.
बघा, घेतलं आता जेवायला, आता जेवतो. इथलं मला बिड्डा पट्ट आहे म्हणून मामीनी बिड्डा ठेवलेला माझ्यासाठी. तर आता दुसरी भाजी पण मी नाही घेतलं, मी बिड्डा भात घेतला आहे. आता जेवतो आणि मग जेवल्यानंतर मग तुम्हाला भेटतो. आता आज लवकरच झोपायला घेतलंच, 9, 9:30, 10 वाजलेत, कारण की मी पण आता व्हिडिओ घेतो एडिट वगैरे करायला. बस झाला बरं, आता झोपत नाही बरं. आता पटकन एडिट करून घेतो, कारण की उद्या काय पण करून पटकन उद्या मला जायचं पण आहे परत डॉक्टरकडे. म्हणजे माझा उद्याचा वाटतं कॅप बसेल. बापरे बाबा, तो उद्या कसा होईल माझा काही समजा नाही. तर उद्या वाटतं फायनली माझा कॅप वगैरे बसेल. तर आणि सकाळी पण पप्पासोबत बाहेर जायचं, तुम्ही बघशालच उद्याच्या व्लॉगमध्ये, परवाच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग गाईज इथेच एंड करतो ना. गाईज, तुम्हाला थोडा तरी व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि गाईज, आपले व्ह्यूज खूप कमी होत चालल्यात, तर प्लीज माझे व्लॉग्स पूर्ण बघा आणि असं सपोर्ट ठेवा तुमचा. चला तर गुड नाईट, तर बाय बाय.